स्थानिक गुन्हा शाखेकडून गुगल मॅपवरील लोकेशनच्या आधारे एमएसईबीचे स्टेशन फोडून कॉपर चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी जेरबंद. 3 जिल्ह्यातील कॉपर चोरीचे गुन्हे उघडकीस आणून 4,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 4/11/2025 रोजी केव्ही उपकेंद्र खांडके, पिंपळगाव लांडगा, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथील कॉपरचे पाईप बेल्ट कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले असून सदर घटनेबाबत फिर्यादी अरविंद एकनाथ बडे वय वर्ष 53 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 998/2025 BNS 2023 चे कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कॉपर चोरीच्या वारंवार घटना होत असल्याने श्री सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हा शाखेस कॉपर चोरी करणाऱ्या आरोपीची माहिती काढून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस उपनिरीक्षक कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार राहुल द्वारके, लक्ष्मण खोकले, विष्णू भागवत, फुरकान शेख, भीमराज खरसे, राहुल डोके, अमोल अजबे, जालिंदर माने, योगेश कर्डिले, प्रशांत राठोड, प्रमोद जाधव, महादेव भांड यांचे पथक तयार करून सदर पथकास कॉपर चोरी करणाऱ्या आरोपीची माहिती काढून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. कॉपर चोरीच्या घटना ठिकाणाची प्राप्त माहितीवरून व्यावसायिक कौशल्याच्या आधारे सलग 8 दिवस तपास करून दिनांक 24/11/2025 रोजी मिळालेल्या माहितीनुसार आरोपी नामे बबलू उर्फ हुसेन रहमत खान वय वर्ष 38 राहणार मध्य प्रदेश, समीम करम अली खान वय वर्ष 32 राहणार मध्य प्रदेश, शकील खान वय वर्ष 32 राहणार मध्य प्रदेश, कासिम इद्रिस खान वय वर्ष 30 राहणार मध्य प्रदेश, शाहरुख साबीर खान वय वर्ष 23 राहणार मध्य प्रदेश यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल व बारकाईने तपास करता त्यांनी त्यांच्या गुगल मॅपवर MSEB substation कोठे आहे याबाबत माहिती घेऊन त्यानंतर सदर सबस्टेशन परिसरामध्ये 2 दिवस पाहणी करून येण्या जाण्याच्या रस्त्याची माहिती घेऊन रात्री व पहाटेच्या दरम्यान चोरी करत असल्याचे सांगितले. मिळून आलेल्या इसमांच्या ताब्यातून 1,40,000 रुपये किमतीचे कॉपर पोल व 3 लाख रुपये किमतीच्या गुन्ह्यामध्ये वापरलेली मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट डिझायर कार असा एकूण 4,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
ताब्यातील आरोपींना नगर तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 998 2025 BNS 2023चे कलम 303(2) प्रमाणे गुन्ह्याच्या तपासकामी नगर तालुका पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास नगर तालुका पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे.